नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आत्ता काही महिन्यापूर्वीच, काही महिन्यापूर्वी नाही तर 10-15 दिवसापूर्वीच, म्हणजे अख्ख्या बैलगाडी शर्यत क्षेत्रातील नंबर 1 बैल म्हणून ज्याला ओळख होती आणि त्याच्यासारखा आदतमध्ये पळण्याला बैल कुठलाच नाही. जवळजवळ एका मैदानामध्ये तर 2000 फुटाचा पल्ला होता, त्याच्यामध्ये पण जबरदस्त पळ करून त्यांना अख्खा महाराष्ट्र गाजवलेला, तो म्हणजेच की आपला माणिक. थोडक्यात त्याला सगळीजण मानक्या म्हणून ओळखायचे, मानक्या 50-50. त्याचं आत्ताच काही दिवसापूर्वी निधन झालं आजारामुळं. तर त्या बैलाचे आपल्याकडं मालक आहेत आपल्याबरोबर. दादांकडनं आपण त्याच्या ज्या मोठी मोठी मैदानं झाली होती त्यांच्या आठवणींना थोडा आपण उजाळा देऊ. दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, तुमचा परिचय सांगा मला.
मी पप्पू गायकवाड, रायगाव.
दादा, तुमचं?
विजय यादव, कडेपूर, ड्रायव्हर.
हां, तर दादा, आता माणिक माणिक नेमका तुम्ही कुठनं घेतला होता?
माणिक आम्ही सगळ्यात पहिल्यांदा येरवाळे फाटीवर आंबेकरांचा सर्जा, त्याच्यावर लहानपणी आदत असताना पळताना पाहिला. मग तिथून आम्ही आनंद पैलवान रेठरे, पैलवान आपले.
हां, आप्पा.
हा, आप्पांकडून 4,51,000 रुपयाला सोनारपाड्याचे विजय शेठ आणि जय शेठ असा ह्यांच्यासाठी खरेदी केला होता.
साधारणतः त्यावेळेस त्याचं वय काय होतं दादा?
वय त्याचं एक 16-17 महिने असेल त्या.
16-17 महिन्याचं वासरू असताना घेतलेलं.
वासरू असताना घेतलं.
काय नेमकं वैशिष्ट्य काय बघितलेलं त्यावेळेस तुम्ही घेताना मानक्याला?
वासरू वाचताना आम्ही मध्ये बसलेलो, काय आमच्यावर शिराळचे विला ड्रायव्हर, परत लिंगा नाही होती. तर चित्ता चित्ता कसा पोहतो डिस्कवरीत, तसा बैलाच्या पळाची ठेप होती, म्हणजे पायच टेकवत नव्हता तो कोण.
चित्त्याच्या स्पीड सारखं स्पीड तुम्ही बघितलं, त्याच्यावरनं तुम्ही त्याला घेतला.
त्याला काय पण करून घ्यायचं होता.
किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे तरी दादा?
आता तरी एक 12-13 वर्ष आले, 12.
12-13 वर्ष झाली असतील त्याला.
2011ला घेतला होता, शेवटला.
2011ला मानक्याला तुम्ही घेतला तुमच्या दावणीला 16 महिन्याचा असताना. तिथनं मग मानक्याचा प्रवास तुमच्याकडे चालू झाला.
प्रवास पहिला प्रथम आमचा अड्डा झाला पेडगाव.
पेडगाव हेच मैदान.
हेच मैदान सगळ्यात मोठं मैदान झालं. फडके शेठचा बैजा आणि माने एक नंबर तासानं पळून एक नंबर केला, 670 गाड्यात.
670 गाड्यांमध्ये एक नंबर केला.
हा, एक नंबर केला. आदत वासर होते दोन्ही पण.
म्हणजे दोघं पण आदत होती.
दोघं पण आदत. ओपनच्या अड्ड्यात आदतच्या आधी वासर पळून एक नंबर केला.
अख्ख्या महाराष्ट्रातच त्यांचं नाव झालेलं आहे, कारण का त्या मैदानामध्ये सगळी टॉपची बैल होती.
टॉपची बैलं.
ओपनचं मैदान होतं आणि त्याच्यामध्ये ह्या दोन आदतांनी धुमाकूळ घातलेला.
धुमाकूळ घातला.
तिथनं ते त्याचा प्रवास सुरू झाला.
तिथून त्यांचा सुरूच झाला. मग तिथून आम्ही त्यांची गाडी फोडलीच नाही. तीच गाडी मायणी, अनफळ, बरेच ठिकाणी बरेच अड्ड्यांना एक नंबर केला त्यांनी.
दादा, मानक्याच्या काळामध्ये अजून टॉपची बैल भरपूर होती आणि त्यांच्या गाड्या पण म्हणजे कुणाला मारता यायच्या नाही, एवढं अंतर पडायचं.
हा.
त्या काळामध्ये मानक्यानं तुमचं नाव केलंय सगळ्या, म्हणजे जी गाडी मारत नाही ती त्यांनी त्यावेळेस मारून दाखवली.
मारून दाखवली.
काय सांगाल त्या आठवणींविषयी?
आठवणीने म्हणजे आमचे शर्यती बिनजोडची झालेली घेसरला, सगळ्यात मोठी शर्यत ती आमची सगळ्यात मोठी आठवण.
हो. हो.
11 लाख 11 लाख
लक्षा लक्षाची गाडी एक नंबर बैल पळत होती ती पण, त्याचा काय वाद नव्हता.
हा.
आमची आणि त्यांची सेम बैल पळत होती, पण ती गाडी मरणं म्हणजे एवढं सोपं नव्हतं.
हा. कुणाला ते अशक्यच मानलं जायचं त्यावेळेस.
अशक्य गोष्ट होती, पण ती आमच्या बैलांना उलट्या खांदावर, म्हणजे आमच्या बैलाचा तसा डावा खांदपीठ, पण उजवी हा पण त्यावेळेस त्यांचं नाव दिलं त्यांनी डाव्या साईडनं, आम्ही त्यांच्यावर उजव्या साईडनं नाव फिरवलं.
हा. हा. मानक्या म्हणजे मानक्या डाव्यानं तुम्ही झोपायचा. हा. हा. हा.
हा,
मानक्याला उजव्या साईडून डावीला घातला.
उजव्या साईडनं घाला, नाही उजव्या साईडनं उजवीनं बाहेरून घातला, आणि कन्हैया डाव्या साईडनं आतून घालून ती शर्यत आम्ही 2000 फूट पल्ला होता त्या शर्यतीला.
हा, उजवीनं बाहेरनं घातला. 2000 फूट मित्रांनो, तुम्हाला सांगतो आता आजकाल तरी 700 800 900 फूट असतो, त्या काळी 2000 फूट पल्ला म्हणल्यावर काही छोटी गोष्ट नव्हती.
हा, 2000 फूट पल्ला, तेवढाच अड्ड्याचा तो पळा, म्हणजे घेसरला तेवढाच अड्डा 2000 फूट.
हा.
नंतर मग त्यानंतर दुसरी शर्यत आमची त्यांची खिरकालीला झाली.
हा.
हा, तीच गाडी, म्हणजे त्यांनी बैल बदली केला तेव्हा पण मारली. परत एक तिसरी शर्यत ते बोनवलीला झाली, तोच बैल त्यांनी बैल बदली केला, तेजा घातला.
दोन
तीन वेळा आम्ही त्यांची गाडी तेव्हा नाही का मुंबईत शर्यत झालेली आमची.
दादा, तो छकडी आपल्या सातारा छकडीच्या 3 फेऱ्यात पण पळायचा, बिनजोडला पण पळायचा.
हो हो, दोन्ही साईडला
कसं काय असं म्हणजे एखादा म्हणजे कमी बैल असतात की दोन्हीकडे धुमाकूळ घालतात ती.
त्याला ते वरदानच होत,
कुठल्याही छकड्याला असो, नाशिक असू द्या, आपल्या छकड्याला असू द्या, काय
कुठल्याही छकड्याला असू द्या, घोड्यागत ज्या ज्या दिवशी त्या बैलानं घोड्यागत दोन पाय उभे केलं ना त्या दिवशी त्याची गाडी कुणी मारायची.
गाडी एक नंबर, एकच नंबर चालणार.
आता जयेश पाटील यांचा म्हणजे पहिलाच बैल असा की म्हणजे मला वाटतं तो एवढं नाव केलं असेल त्यानं, इतकं म्हणजे सोन्याच्या अदुगर
हा हा, सोन्याच्या अगोदर म्हणलं तर मानक्या.
मानक्याच.
हा हा, जीव जीव.
जयेश शेट यांचा पण भरपूर जीव होता. अख्खा महाराष्ट्र त्या दिवशी हळहळाला ज्यावेळेस त्यांना कळलं की मानक्याचं आपलं दुःखद निधन झाले.
हा, हम्म,
नेमकं काय झालं होतं आपल्या बैलाला नेमकं दादा?
बैलाला लंपी झाला ना, हा घशाचा लंपी झाला, खर्च केला भरपूर एक 10-12 दिवस, पण नंतर ते संध्याकाळी त्यानं सकाळचं उठल्या उठल्या नाही का उठला, थोडा बसला आणि तिथंच जीव सोडला.
दादा, आता आपला जो मानक्या होता भरपूर सारी मैदान त्यानं गाजवली. जसं की आता तुम्ही त्याला 2011ला घेतला, किती वर्ष तुमच्याकडे पाळला तरी मानक्या?
आमच्याकडे एक 6-7 वर्ष बैल पळाला, नंतर थोडासा त्याला पायाची दुखापत झाली, नंतर 1-1.5 वर्ष बैलांना त्रास दिला, नंतर थोडा इकडं तिकडं झालं थोडंसं,
हा.
परत 2 वर्ष पाहिजे
नंतर ना मग हा परत एक वर्षभर पळाला बैल, परत मग जी बसवून ठेवला आम्ही 2 वर्ष नाही का, त्याला आम्ही विश्रांती द्यायची, रिटायरच केला.
आता एवढं मोठं नाव केलंय तुमचं त्यानं, शेवटी बैलाचं आपल्या म्हणजे कुठं ना कुठं तरी आपल्याला दुःख वाटतं की त्याला त्रास होतोय, म्हणून आपण पण असा म्हणजे हृदयावरती आपण दगड ठेवला आणि निर्णय घेतला की बैलाच्या भल्यासाठी आपण बैलाला पळवायचं नाही.
हो, निर्णय हो.
अजून काय आठवणी सांगताल मानक्याच्या दादा? कारण का मानक्या म्हणला की सगळीकडं एकच लक्षात येतं की जी गाडी मरत नव्हती ती गाडी मारणारी बैल म्हणजेच की मानक्या आणि कन्हैया.
दत्त जयंतीला वडकीच्या अमोल गायकवाडांच्या नाग्याला आम्ही मुंबईतून बैल आणून तिथे एक नंबर केला उजव्या साईड. दत्त मानाचं मैदान, पारंपरिक मैदान.
जयंतीचं मानाचं, वडकीतलं मानाचं जुनं पारंपरिक मैदान,
एक नंबर
इथून बैल मुंबईला गेला, मुंबईतून बैल आणून आम्ही तिथं उजव्या साईडने एक नंबर केला. हा, उजव्या साईडने,
उजव्या साईडनं
कडन तिन्ही फेर कडन पळून
उजव्या साईडनं पळून तिथे एक नंबर केला. ते एक आमचं महत्वाचं मैदान.
मोठं मैदान आहे.
मानक्या घडण्यामागे तुम्हाला काय वाटते, त्यामध्ये काय म्हणजे काय मोलाचा पैलू काय ठरला मानक्या घडण्यामागे?
मोलाचा पैलू म्हणजे तो लहानपणापासून त्याच्या अंगात, म्हणजे आम्हाला काय एवढा त्याचा त्रास झाला नाही. त्याच्या अंगात लहानपणापासून पळत होता. खाली काय न्यायचं न्यायचं आणि झोपायचा एवढाच.
सुट्टीला वगैरे त्रास देणं कसं काय?
हा, नाही सुट्टी बैलाला काय नाही, जरा थोडासा करायचा, थोडा डुंगण वगैरे
हा,
डोंगर बाहेर काढायचं, दुसरं काय नाही,
टाकायचा, बाकी काहीच नाही. बैलांना बाकी कधीच त्रास दिला नाही. 1 रुपयाची गोळी बैलाला आम्ही 10 वर्ष चारली नाही, 1 रुपयाची कधीच नाही.
कधीच नाही.
कधीच नाही.
जेव्हा जेव्हा बैल आजारी पडला तेव्हा ती काय 10 दिवस ट्रीटमेंट केली असेल तेवढीच, नाही तर 1 रुपयाचं औषध आम्ही त्याला चारलं नाही,
इंजेक्शन सकट केलं नाही आपण नाही
कसलंच कधी काय केलं नाही.
तर दादा, ज्यावेळेस आपला बैल म्हणजे मैदानातनं तुम्ही थोडंसं कमी केला त्याला, काय त्याचं म्हणजे तुम्ही प्रोडक्शन वगैरे किंवा
करून विचार नाही.
हा, प्रोडक्शन केलं आम्ही, एक 2-4 खोंडा आहेत आमच्याकडे आता, नाही का, पण जास्त नाही केलं, कारण की आम्हाला त्याला आता आमचं नाव केलेलं आणि त्याला त्रास पण होत होता, नाही का.
मानक्या? हा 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 हम्म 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 हम्म.
थोडंसं केलं आम्ही, एक 10-15 गायांच्या मध्ये आहे त्याची पैदास आहे.
कारण का जसं आपण म्हणतो अनुवंशिकता, जो बैल पळणारा असतो त्याच्यामध्ये ती रग असते, त्या त्या प्रकारची गुणसूत्र असतात आणि त्याच प्रकारातल्या बैलाची जर तुम्ही दुसरी पैदास केली तर ती त्याच ताकदीची होऊ शकते.
हा, नाही होऊ शकते की, होऊ शकते.
हा, म्हणून कुठं ना कुठं तरी लोक करत असतात.
हा, वांगीत एक खोंड आहे, इकडं अमरापूरमध्ये एक आहे, असे 4-5 खोंड आहेत विजूच्या तिथे कडेगावमध्ये.
हा दादा, काय सांगताय तुम्ही मानक्याची गाडी चालवायचा काय तुमचा अनुभव काय सांगाल त्याविषयी?
गाडी काय बैलच पळत होता, 2-3 थापा टाकल्याशी पुढे धरलं की मोकळा.
बैलाचं स्पीड पण एवढं लागायचं की काय बोलाय नको, माणसं अक्षरशः येडी व्हायची त्या शर्यत, ती शर्यत बघितली की माणसं म्हणजे अक्षरशः येडी व्हायची.
हो,
काय सांगाल त्याविषयी?
आम्ही लक्ष आणि मानक्या घातला होता भूषणगडला, एक 200-300 फुटाने एक नंबर केला होता.
भूषणगडला 200-300 फुटाने एक नंबर केला होता.
हो, निम्म्यात गाड्या होत्या.
तर मित्रांनो बघू शकता जवळजवळ 200 ते 300 फुटाचं अंतर पडलेलं म्हणजे हे.
माणिक कडनं आणि लक्ष मोठा आतून पळाला.
ते पण कडनं पळून. म्हणजे मित्रांनो बघू शकता हे किती मोठी गोष्ट आहे. 200-300 फूट म्हणजेच की आपण विचार पण करू शकत नाही की कुठली गाडी एवढी पळू शकेल, इतकी गाडी पळलेली.
झेंडावाल्याला बोकरून बोलवलं, ही गाडी सुटून आल्या का सुटल्या?
सुटली आहे. म्हणजे झेंडे पडले आहेत का नाही पडले?
एवढं पण कळलं नाही. आपण जसं म्हणतो की गोळी सारखी.
म्हणजे बैल फायनलला पळून येतो तर ही गाडी वळून आली.
वळून आली.
वळून पण आलेली.
गाड्या वळून आल्या.
बघू शकता मित्रांनो, एवढं जबरदस्त स्पीड त्या गाडीत होतं. दादा, काय तुम्हाला वाटतंय आता मानक्यानं, म्हणजे एक प्रकारे तुमचं नशीबच आहे की तुमच्या दावणीला तो बैल आला होता आणि तुम्हाचं भाग्य आहे की तुम्हाला त्याची सेवा करायला भेटली, एवढं मोठं तुमचं नाव केलं, जयेश शेठचं नाव केलं.
हो, नशीब.
काय वाटतंय त्याविषयी तुम्हाला?
नाही, तसा बैल होणे नाही.
तसा बैल झालाच नाही आणि होणार.
होणार पण नाही. म्हणजे लक्ष्या, मानक्या, नंतर सोन्या बिन्या बा, हा तसली बैल होणे नाही. ठाम बैल.
सोन्या आमचा मोठा.
म्हणजे दशकात नाही एकदाच होऊन गेलेली बैल, जसं आपण म्हणतो की परत तशा प्रकारची होणे नाही.
आता आमच्याकडे पण भरपूर बैल आहे, टेस्टर आहे नाही का, मास होऊन गेला आमचा, शंकर होऊन गेला, पण तशी बैल होणे नाही.
तशी होणं नाही. पहिली बैल ना आत्ताची बैल काय फरक वाटतोय दादा तुम्हाला नेमका?
आताच्या फरक बैलात नाही लय फरक आहे ना. पहिली बैल म्हणजे काय म्हणतात ना ते भाकरी
चटणी भाकरीची आपली जे असेल.
आणि आता काय नाही का, आताच काय, आता काय नाही, आता पैशाचा खेळ झालाय सगळा.
आणि दादा आत्ताच आपल्याला माहिती आहे
पहिलं माणसं शब्दावर बैल द्यायचा.
शब्दा बैल द्यायची अर्धी पण 100 रुपये प्रवेश फी असली तर 50 रुपये प्रवेश फी त्यांनी भरायची, 50. आता ज्यानं बैल मागितला की तोच म्हणतोय बरं प्रवेश फी दे, ड्रायव्हरचे पैसे, नाश्ता, गाडी गाडी भाडं दे, 50,000 वायदी दे.
गाडी भाडं दे.
पहिलं वायदी नाही, काय नाही, चहा, माणसं, नाश्ता, जेवण बिवण एकत्र करायचं.
काय नाही,
आणि जरी दुसरा आपला प्रतिस्पर्धी असला तरी तेवढा द्वेष मनात नसायचा.
द्वेष नसायचा. अहो, जेवण एकत्र करायचो आम्ही तर.
एका ताटात सगळ्यांचं जेवण वगैरे व्हायचं.
आज गाडी मारली.
आता इथून आपण समजा गेलो पेडगाववरून आपण सातेवाडीला गेलो तर एका ठिकाणी चहा नाश्ता करायचा आणि तिथून पुढचा प्रवास.
बघू शकता, म्हणजे इतका आपलेपणा होता, पण आजकाल तो दिसत नाही इतका. दादा, आता आपले जे समीर भाई आहेत तर त्या माणिकचं नाव दादांनी या मानक्यावरनं ठेवलंय, काय अभिमान आहे तुम्हाला, काय वाटतंय?
नाही नाही, समीर आमचा पहिला जोडीदारच, पहिल्यापासून आमच्या मानक्याबरोबर कायमस्वरूपी. त्याला छंदच तो मानक्यापासून लागला, त्यामुळे त्याच्या आवडतीचाच बैल होता, त्यामुळे त्याने आणि आमच्या आमच्या टेस्टरबरोबर मानक्याने 2-3 फायनल केली.
पहिल्यापासूनच.
तो पण त्यात अनुवंशिकता थोडीशी होती, त्यानं पण त्याच फाटीनं मागल्या वर्षी एक नंबर तासावून एक नंबर केला मागल्या वर्षी पेडगावला.
मागच्या वर्षी.
मग त्याला मी अगोदरच सांगितलेलं मागल्या वर्षी फायनलला पळायचा होता आणि तुझा बैल एक नंबर करणार आज, का तर मानक्याची ही फाटी आहे.
बरोबर.
त्याच फाटीने.
त्याच फाटीने एक नंबर केला त्यानं.
मित्रांनो, मानक्यानं ज्या फाटीवरती केला त्याच फाटीवरती तोच बैल पळून त्यांच्याच म्हणजे त्यानं आजरामरच केला एक प्रकारचा आपण म्हणू शकता. कुठं ना कुठं तरी त्याचा पण आशीर्वादच त्याला भेटला, त्यामुळे हां, त्यामुळं हे झालं. खूपच नशीबवान मित्रांनो अशी लोकं असतात की त्यांच्या दावणीला एवढं सोन्यासारखं वस्तू येते आणि खरंच त्यांचं भाग्यच उजळून जातं. अशा प्रकारचं व्यक्तिमत्व होतं. आत्ताच काही दिवसापूर्वी दुःखद निधन झालं मानक्याचं. ह्या मानक्याच्या आठवणी जबरदस्त अशा आठवणी. आम्ही तरी काय सांगितलं नाही, जी जुनी जाणती माणसं आहेत ती सांगतील मित्रांनो तुम्हाला की किती म्हणजे मोठं हे बैल होता तो मानक्या म्हणून. तर दादा, तुम्ही पण आपल्या जुन्या जुन्या आठवणींना तुम्ही उजाळा दिला आणि मानक्याविषयी आम्हाला थोडक्यात तुम्ही माहिती सांगितली, त्याविषयी तुमचं खूप खूप मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.